कांदा उत्पादकांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारने नाफेड व NCCF या दोन संस्थांमार्फत राज्यात 155 केंद्रांवर कांदा खरेदी सुरू केली आहे. मात्र बाजार समित्यांच्या तुलनेत सुमारे 500 रुपये कमी दराने या केंद्रांवर कांदा खरेदी होत असल्यानं शेतकऱ्यांनी याकडे पाठ फिरवली आहे. कांदा दर ठरवण्याचे अधिकार सरकारने काढून घेतले असून वाणिज्य मंत्रालयाकडून प्रत्येक आठवड्याचे ठरवून दिलेल्या दरानुसार कांद्याची खरेदी होत असते. यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीपेक्षा 500 रुपये कमी भाव नाफेडच्या केंद्रांवर शेतकऱ्यांना मिळत आहे. बाजारभावातील तफावतीमुळे नाफेड व NCCFच्या खरेदी केंद्रांना मुदतीपूर्वी टाळ्या लावण्याची वेळ आली आहे. सध्या या दोघा संस्थांच्या कांदा खरेदी केंद्रांवर शुकशुकाट आहे. नाफेड व NCCFचे 90% कांदा खरेदी केंद्र हे एकट्या नाशिकमध्ये आहेत. त्यामुळे खाजगी एजन्सीमार्फतच कांद्याची खरेदी नाफेड NCCFच्या मार्फत राज्यात सुरू झाली. मात्र 1.5 महिन्यात या केंद्रांवर किमान 10% उद्दिष्टही पूर्ण झालेले नाही. नाफेड व NCCF या सरकारी संस्था पूर्णपणे खाजगी एजन्सीच्या दबावात असल्याची तक्रार शेतकरी संघटनांकडून सातत्याने होत आहे. कोणत्या शेतकऱ्याकडून कांदा खरेदी करायचा याचा निर्णय संबंधित एजन्सीच घेत असल्याने सरकारी केंद्रांवर या एजन्सीची मक्तेदारी वाढली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. नाफेडकडून या आठवड्याच्या कांद्याचा भाव 2105 रुपये आहे, तर बाजार समिती व्यापाऱ्यांकडे किमान 2701 व सरासरी 2425 रुपये भाव 2 दिवसांपासून आहे. हीच गत NCCFच्या भावाबाबत देखील आहे. त्यामुळे या दोघा संस्थांच्या खरेदी केंद्रांवर भावात 500 ते 600 रुपयांची मोठी तफावत असल्यामुळे शेतकऱ्यांनी पाठ फिरवल्याचे चित्र दिसत आहे.